नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात नॅशनल आवाजच्या या खास रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. रोजप्रमाणे आजही वर्तमानपत्रांसोबत तुमच्या समोर महाराष्ट्रात छापण्यात आलेल्या काही वर्तमानपत्रात काय छापले, काय लपवले, काही बातम्यांवर विश्लेषण आणि काही बातम्यांच्या हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. परंतु प्रथम आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात आर एस एसची भूमिका का घ्यावी लागली. आर एस एसला अशी भूमिका अशी भूमिका का घेतली? बहुजन चळवळींना चपराक का? कुठून उगवला आर एस एसचा सूर्य? कोण आहे अशी भूमिका आर एस एसला सांगणारा आर एस एसचा बहुजन? त्या पहिले मी आपणास अपील करतो, जर का आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय राहू नका, कारण कारण नॅशनल आवाजचा प्रत्येक रिपोर्ट तुम्हाला लवकरात लवकर असा रिपोर्ट तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. आणि विनंती असेल, माझं काय चुकतं आहे ते कमेंट करायला विसरू नका आणि लाईक तर बनता येईल. आपण पाहणार आहोत आर एस एसची भूमिका. महाराष्ट्रामध्ये आर एस एसची भूमिका काय? मोहन भागवत म्हणाले, आरक्षणाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख प्रमुख सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज आरक्षणाबाबत मोठे आणि महत्त्वपूर्ण विधान केले. देशाला पुढे नेण्यासाठी समाजातील विषमता मिटवावी लागेल, त्यासाठी समतेचे समर्थक असलेल्या व्यक्तींना सोबत घेऊन जाताना मनातील भावामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आरक्षणासाठी सुद्धा कायदे झाले आहेत, मात्र त्यांचा लाभ सर्वांना मिळू शकत नाही. ज्यांचे जिथे वर्चस्व आहे तेच आरक्षणाचा लाभ घेत आहेत, मात्र समाजामध्ये जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत आरक्षण लागू राहील. आरक्षणाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. पुण्यात झालेल्या दत्तोपंत ठेंगडी जन्मशताब्दी समारंभात सामाजिक समरसता या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानमालेत आपले विचार मांडताना सरसंघचालकांनी हे विधान केलं. मोहन भागवत पुढे म्हणाले, सामाजिक समरसतेसाठी आपल्या आचरणामध्ये बदल घडवून आणला पाहिजे, हे आपल्याला करून दाखवावे लागेल. देश व्यापणारी विषमता उखडून टाकण्यासाठी समाजात परिवर्तन घडवून आणावं लागेल. सरसंघचालक पुढे म्हणतात, ज्या लोकांना देशाचे तुकडे करायचे आहेत त्यांना समाजात ऐक्य प्रस्थापित होणे सहन होणार नाही. क्रांतीच्या मार्गाने समाजात समरसता आणता येणार नाही. घटनात्मक मार्गाने समाजातील समस्यावर तोडगा काढणे शक्य आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते. मोहन भागवत असे म्हणतात की बाबासाहेबांनी सांगितलेल्या घटनात्मक मार्गाने समाजातील समस्यांवर तोडगा काढणे शक्य आहे. पुढे म्हणतात सरसंघचालक, समतेशिवाय समरसता प्रस्थापित होणे शक्य नाही, त्यासाठी आपल्याला तयार राहिले पाहिजे. त्यासाठी झुकावे लागले तरी मागे हटणार नाही. जे वरच्या स्तरावर आहेत त्यांना झुकावे लागेल आणि जे खाली आहेत त्यांना हात पुढे करावे लागेल, तेव्हाच समाजाचा उद्धार होईल.
समाजात समरसता आणण्यासाठी आपल्याला आचरणाचे उदाहरण लोकांसमोर ठेवावे लागेल. आधी करून नंतर दुसऱ्याला सांगावे लागेल. संघाचे स्वयंसेवक हे काम करीत आहेत. सामाजिक समरसता मंचच्या लोकांनाही हे काम करावे लागेल. आपण सर्वांनी मिळून मिसळून सण उत्सव साजरे केले पाहिजेत. आपली भाषा सुधारली पाहिजे. न्यायाच्या बाजूने उठणाऱ्या आवाजाच्या बाजूने उभे राहिले पाहिजेत. संपूर्ण समाज आपला आहे हा भाव घेऊन काम केले पाहिजेत. मात्र काम करायचे आहे, घटनेची प्रस्तावना सर्वांच्या आचरणात यावी यासाठी वाणीचा दिवा पेटवून समरसता लोकांच्या हृदयात उतरवली पाहिजेत, असे सरसंघचालक म्हणतात. का म्हणाले असतील सरसंघचालक असे? तुमच्या डोक्यात आलं असेल ना, का म्हणाले असतील? त्यांना असं का का डोक्यात आलं असेल? थोडा विचार करा. तुमच्या डोक्यात जर मेंदू असेल तर तुम्हाला सहज लक्षात येईल की आर एस एसची नीती काय आहे. लगेच लक्षात येईल, लगेच एका मिनिटात लक्षात येऊ शकते. कारण दोन हजार पंधराच्या बिहार विधानसभा निवडणुकींच्या वेळी या सरसंघचालक मोहन भागवत यांनी आरक्षणाला प्रखर विरोधाचे वक्तव्य केले होते. त्यावेळी ते म्हणाले होते की आरक्षण धोरणाची समीक्षा झाली पाहिजे, आरक्षण धोरणाचे पूर्ण निरीक्षण झाले पाहिजे. त्यांच्या या आरक्षण विरोधी धोरणामुळे भाजपला व आर एस एसला बिहार विधानसभाची निवडणुकीत मोठा तोटा झाला होता. मोहन भागवतांचे हे भाषण भाजपला भारी पडले. त्यांची बिहारात सत्ता येऊ शकली नाही. तीच बिहार विधानसभा निवडणूक आता येऊन ठेपली आहे. आताही आरक्षणाला विरोध केला तर दोन हजार पंधराची आताही आरक्षणाला जर विरोध केला तर दोन हजार पंधराची पुनरावृत्ती होऊ शकते, दगाफटका होऊ शकतो, असा विचार आर एस एसच्या थिंक टँकने घेतला असावा. म्हणूनच मोहन भागवतांचे हे परिवर्तन झाले असावे. परंतु मला एक शंका आहे, मोहन भागवतजी, तुमचे हे परिवर्तन मनापासून की बेगडी आहे? जर बेगडी असेल तर हा येणारा काळच ठरेल आणि काळच सांगेल. एस सी एस टीच्या लोकांना माझं आव्हान असेल की तुम्ही मेंदूने काम करा, तुम्ही मेंदू डोक्यात ठेवून काम करा की आर एस एसची नीती ओळखा. बरोबर आहे की नाही? आर एस एसची जर तुम्ही नीती ओळखली तर तुमचं एकदम लक्षात येईल की S C S T ओबीसीसाठी R S एसने किती नुकसान केलेलं आहे. असो, आज संपूर्ण पेपरांमध्ये, स-, संपूर्ण वर्तमानपत्रांमध्ये म्हणजे मनाला चटका लावणारी बातमी आहे. रावेरची अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिच्यासह चार भावंडांची हत्या झाली. भयान घटना घडलेली आहे.
रावेरच्या थरारक घटनेने जवळपास जिल्हा हादरलेला आहे. तुम्ही पहा, मोठी बातमी दिलेली आहे दिव्य मराठीने. ज्यांना मुलांना सांभाळायला सांगितले त्यांनीच केला घात, अशा प्रकारची हेडलाईन्स आहेत. खूप भयानक भयानक घटना घडलेली आहे. आज गृहमंत्री गृहराज्यमंत्री अनिल देशमुख रावेरला येणार आहेत. मधल्या पानावर कृष्णा पाटील यांच्याकडून ही बातमी आलेली आहे दिव्य मराठीला. रावेरच्या थरारक घटनेने जळगाव जिल्हा हादरला. घटनास्थळी मुलांच्या आईचा आक्रोश, मुलीचे पोलीस तर मुलाचे शिक्षक बनण्याचं स्वप्न अपूर्ण. पहा की केविलवाणी मनाला हादरवून सोडणारी घटना, मनाला अस्वस्थ करणारी घटना. चारही मुलांचा मृतदेह पाहून आई बेशुद्ध झाली आणि वडील सुन्नच भाऊ रडला. दुर्दैवी घटनेत सैतानाने आमचे सर्वस्व हिरावले, त्यांचेही तुकडे तुकडे करा. आता मी जगू तरी कुणासाठी, असा टाहो चौघा मृत बालकांची आई रुमलीबाई भिलाला यांनी फोडला. शुक्रवारी सकाळी घटनास्थळी मातेचा आक्रोश न हेलवणारा होता. मुलाचे वडील मैताब भिलाला, त्यांच्या पत्नी रुक्मिणीबाई भिलाला ही नातेवाईकांसह शुक्रवारी सकाळी अकरा वाजता वाहनाने घटनास्थळी दाखल झाले. वाहनातून उतरताच त्यांनी घरात जाण्याचा प्रयत्न केला, मात्र बंदोबस्तावरील पोलिसांनी त्यांना अडवले. मात्र मातेच्या आक्रोशामुळे पोलिसांनी नरमाईची भूमिका घेतला, तर नातेवाईकांना अडवत केवळ मातेला घरात प्रवेश देण्यात आला. शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यापूर्वी मुलाची आई रुमलीबाई यांनी घटनास्थळावरचे दृश्य पाहिले. त्यामुळे काही क्षणातच त्या आक्रोश करत घराबाहेर पडल्या. उपस्थित महिलांनी त्यांना शांत करत पिण्यासाठी पाणी दिले आणि बाजूला बसवले. मात्र त्या मातेच्या हुंदक्यांनी उपस्थित प्रत्येकजण भावूक झाला. आक्रोश मनावर झाल्याने रुक्मीबाई दोन वेळा बेशुद्ध पडली. विचार करा, अशा प्रकारच्या सैतानांना, या सैतानांना मुळीच जेल करू नये, यांना जेलमध्ये पाठवू नये, यांना डायरेक्ट भर चौकात अशा कोणीही कृत करत असेल, कोणीही केलेलं असेल तर त्यांना भर चौकात त्यांचे हातपाय छाटून टाका आणि असंच राहू द्या. पान नंबर सातवर अशा पद्धतीने ही बातमी, हत्याकांडाची बातमी दिव्य मराठीने मोठ्या प्रमाणात लीड करून बातमीला कव्हरेज केलेला आहे. बातमी तशीच आहे, सुन्न करणारी, की कसे या समाजामध्ये राक्षसी वृत्तीचे लोक आहेत. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे म्हणजे एक दोन महिन्यापासून एक बातमी तुम्हाला सारखी ऐकायला मिळते, पाहायला मिळते, इलेक्ट्रॉनिक्स मीडियावर, न्यूज प्रिंटमध्ये वाचायला मिळते. ती बातमी अशी आहे की जळगावचे नाथाभाऊ भारतीय जनता पक्षाचे नेते हे राष्ट्रवादीत जाणार किंवा शिवसेनेत जाणार, लोकशाही आहे, ते जातील. परंतु माझा नाथाभाऊंना एक प्रश्न आहे, नाथाभाऊंना माझा एक प्रश्न, माझा सवाल आहे, म्हणजे माझं काही म्हणणं नाही, परंतु प्रश्न असा निघतो, जर का तुम्हाला बीजेपीमध्ये कुठलं पद मिळालं नाही, तुम्हाला तिथं तुमचं मनासारखं झालं नाही, तुम्ही तिथं मनापासून लोक तुम्हाला राहू देत नाही, म्हणून तुम्ही त्यांना धमकी देतात की मी राष्ट्रवादीत जाईल, मी शिवसेनेत जाईल. एकदा जर तुम्हाला जायचं असेल तर जाऊनच घ्या. परंतु दुसरा प्रश्न असा आहे, ज्या राष्ट्रवादीने, ज्या कार्यकर्त्याने, ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पक्षात जात असाल त्या कार्यकर्त्याने तळागाळापासून पक्ष वाढवला, जिल्हाध्यक्षांनी वाढवला असेल, तालुका अध्यक्षांनी वाढवला असेल, कार्यकर्त्यांनी वाढवला असेल, आणि तुम्ही रेडीमेड यायचं आणि त्या नावमध्ये, त्या होडीमध्ये, त्या रेल्वेमध्ये, चालू रेल्वेमध्ये बसून घ्यायचं. हा त्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही? कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही का? होऊ शकतो अन्याय, हे लक्षात असू द्या, अन्याय होणार आहे. परंतु पक्षाचे वरिष्ठ म्हणतील की आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. अरे पक्ष वाढवा, परंतु कार्यकर्त्यांचं काय? ज्यांनी तुमचा पक्ष वाढवला, ज्यांनी तुमचा पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन जमिनी लेवल ग्राउंडवर पोचले, त्यांचं काय मग? असो, ते बघतील काय करायचं काय नाही. दुसरी महत्त्वाची बातमी, कोट्यावधीच्या विकास कामांचा मार्ग मोकळा, ठक्कर बाप्पा योजना, आदिवासी विकास मंत्र्यांनी स्थगिती उठवल्याचा दिलासा. ही बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून या ठक्कर बाप्पा योजनेला ब्रेक मिळालेला होता आणि आता तो ब्रेक मार्ग मो ब्रेक लागलेला मार्ग मोकळा झालेला आहे. ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत जिल्हा जिल्ह्यात सुमारे पाच कोटी सत्तेचाळीस लाखाच्या निधीतून विविध विकास कामे प्रस्तावित आहेत. या संदर्भात विश्वासात न घेतल्याने साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित नाराज होत्या. त्यांनी एकूणच कार्यपद्धतीवर आक्षेप घेत आदिवासी विकास मंत्र्याकडे तक्रार दाखल केली होती. त्या अहवाल हाती लागेपर्यंत मंत्र्यांनी कामांना स्थगिती दिली होती, ती उठवल्याने विकास कामांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. ही धुळे जिल्ह्याची सर्वात मोठी बातमी आहे आणि त्यामुळे ठेकेदार खुश झाले असतील, अधिकारी खुश झाले असतील. परंतु एक लक्षात ठेवा, ठेकेदारी अधिकारी यांचा संगनमताने हे संगनमत करून जेव्हा एखादी योजना आणते आणतात, जेव्हा एखादी योजनेचा मार्ग मोकळा होतो, या लोकांना खूप मोठा आनंद होतो. कारण माहिती आहे सगळ्यांना, मी जास्त काही बोलणार नाही याच्यावर, परंतु लक्षात असू द्या की यांना आनंद का होतो. सगळ्यात मोठं काम, मोठी योजना, या योजनेमध्ये या लोकांना मोठा भ्रष्टाचार करायला मिळतो. खडसेंचा कथित राष्ट्रवादी प्रवेशाचा मुहूर्त लांबणीवर. भाजपातील नाराज ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे राष्ट्रवादी काँग्रेसमधील कथित प्रवेशाचा घट घटस्थापनेचा मुहूर्त टळणार असून आता पुढील आठवड्यापर्यंत त्याच्या निर्णयासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यांच्या पक्षांतराची चर्चा असली तरी ते खडसे मात्र स्वतः मात्र त्याबाबत नो कॉमेंट्स म्हणत आले आहेत.
भाजपातील राज्याच्या नेतृत्वावर नाराज असलेल्या खडसेंनी फडणवीसांविरोधात उघड टीका करत नवी राजकीय भूमिका घेण्याचे संकेत दिले होते. गेल्या आठवड्यात ते मुंबईलाही जाऊन आले. त्यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाला शरद पवारांनी हिरवा कंदील दिल्याचे बोलले जात असले तरी त्याला अद्याप मुहूर्त मिळालेला नाही. सूत्रानुसार घटस्थापनेला खडसे राष्ट्रवादीत प्रवेश करतील असे सांगितले जात होते. त्या दृष्टीने त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर मोहीमच उघडली होती. स्वतः खडसे मात्र त्याबाबत अद्याप खुलासा करीत नाहीत आणि नो कॉमेंट्स म्हणत विषय टाळत होते. त्यांच्या कथित प्रवेशाचा मुहूर्त आता पुढल्या पुढल्या आठवड्यापर्यंत लांबणीवर पडलेला आहे. मी पहिले बोललो तुम्हाला की खडसे हे काय करतात, आपलं राजकीय वजन जरी त्यांचं राजकीय वजन मोठं असलं तरी इकडे या लोकांना, बी जे पीच्या लोकांना धारेवर धरून आपलं गणित ते मांडत असतात, आपलं गणित ते करण्यामध्ये माहीर आहे. परंतु असं न करता, लोकांना गुमराह न करता सरळ सरळ बोललं तर त्यालाही राजकारण राहणार नाही. अशा पद्धतीनं खानदेशामध्ये अशा पद्धतीने राजकारण खेळलं जात आहे. म्हणून मी म्हणतो वारंवार की S C S T O B सीच्या लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. या लोकांच्या नांदी लागू नका. या लोकांचं या लोकांना फक्त आणि फक्त खुर्ची पाहिजे आणि पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, मला नमस्कार केला पाहिजे, मला तात्या म्हटलं पाहिजे, मला नाना म्हटलं पाहिजे, मला जिभाऊ म्हटलं पाहिजे. लक्षात घ्या, S C S T O B सीच्या आणि मायनॉरिटीच्या लोकांच्या लोकांनी राष्ट्रवादी काय, बी जे पी काय, काँग्रेस काय, आम साधारण मनुष्य, आम नागरिक जर नाथाभाऊ राष्ट्रवादीमध्ये गेले तर याचा फरक आम आदमीला काय काय होईल फायदा त्यांना, काय फायदा होणार आहे त्यांना? काही झिरो फायदा होईल, काहीच फायदा होणार नाही. फक्त आणि फक्त वर्तमानपत्रामध्ये त्यांच्या बातम्या येतील, आपल्यासारख्या त्या बातम्या वाचतील, माझ्यासारख्या बातम्या तुम्हाला सांगेल, एवढंच, याच्या पलीकडे काहीच होणार नाही. तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.